मागील भागात आपण पाहिले की अनुपमा आणि सोनम रचनाविषयी बोलत असतात, तेव्हा अनुपमाची आई देखील ऐकते आणि तिला देखील रचनाच्या स्थितीविषयी वाईट वाटतं. ती म्हणते की रचनाच्या घरच्यांकडून काही होईल असं वाटत नाही. दुसरीकडे रमेश रचनाला धीर देतो, पण स्वतः विचारात पडतो की काय आणि कसं करावे. रचना देखील विचार करते की परिस्थिती ठीक होण्याऐवजी अजूनच वाईट होणार तर नाही ना. आता पुढे रमेश आपल्या खोलीत बसून रचनाविषयी विचार करत होता. त्याला समजत नव्हते की या गोष्टीबद्दल तो कोणाशी बोलेल. त्याला थेट आपल्या घरच्यांशी बोलायचे नव्हते, कारण त्याला माहिती होते की त्याच्या घरचे समाजात आपली इज्जत जपण्याबद्दलच बोलतील आणि त्याला काहीच करू देणार नाहीत. पण तो आपल्या बहिणीचे सगळे समजून घेतल्यावरही अशा परिस्थितीत कसे राहू देईल? त्याने काहीतरी तर केलेच पाहिजे. खूप वेळ विचार केल्यानंतर त्याला आपल्या बालमित्राची आठवण येते. तो त्याच्या मित्रावरच विश्वास ठेवू शकतो, कारण तो कुणाला काहीही सांगणार नव्हता आणि त्याला काहीतरी उपाय सुचवेल. त्याचा मित्र सुबोध, ज्याचे लग्न आटासाट्याने झाले होते, अशा गोष्टीमध्ये काय करावे हे त्याला माहीत असेल. हा सगळा विचार करून रमेश त्याला भेटायला निघतो. सुबोध गावात राहून शेती करत होता. रमेश त्याच्या घरी जातो, पण तिथे त्याला फक्त त्याची आई आणि बहीणच भेटतात. ते सांगतात की सुबोध कामानिमित्त शहरात गेला आहे, तो उद्या येईल. रमेश थोडा वेळ त्यांच्याशी बोलून परततो. आजचा दिवस असाच जातो. दुसऱ्या दिवशी दुपारी रमेशला सुबोधचा फोन येतो. तो विचारतो की काही काम होते का? रमेश म्हणतो, हो, काही विचारायचे होते. सुबोध त्याला संध्याकाळी घरी यायला सांगतो. संध्याकाळी रमेश सुबोधच्या घरी जातो. दोघे चहा पितात, इकडच्या तिकडच्या गप्पा मारतात. मग सुबोध त्याला शेतीत घेऊन जातो. म्हणतो की तिथे शांतपणे बोलूया. दोघेही शेतीकडे निघतात आणि जाताना दारू विकत घेतात. शेतात जाऊन दोघे एका ठिकाणी बसतात आणि दारू पिऊ लागतात. दारू पिताना सुबोध विचारतो, काय काम होते? रमेश म्हणतो, अरे ते लग्नाचे प्रॉब्लेम आहे. सुबोध विचारतो, एवढ्यात काय अडचण झाली? रमेश म्हणतो, माझी काही अडचण नाही, पण माझ्या चुकांमुळे माझ्या बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. सुबोध विचारतो, असे काय झाले? तेव्हा रमेश सगळ्या गोष्टी त्याला सांगतो. मग दारू संपल्यावर रमेश बाटली फेकतो आणि म्हणतो, या सगळ्याचे कारण हीच आहे. मी हिच्या नादी लागलो नसतो तर आज असे काही झाले नसते. मला काहीच कळत नाही की आता या प्रॉब्लेमला सोडवू कसे. मी रचनाला परत त्या नरकात पाठवू इच्छित नाही, पण घरच्यांनी मान्य केले तरच ना. म्हणून तुझ्याकडे आलोय. तू सांग मी सगळे कसे ठीक करू? तुझेही लग्न आटासाट्यात झाले तर तुला काही अडचणी झाल्या असतीलच ना? तू त्या कशा सोडवल्या? त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकून सुबोध म्हणतो, हे तर ठरलेलं आहे की जर तू रचनाला परत पाठवले नाहीस तर तुझी पत्नी इथे परत येणार नाही आणि रचनाला परत पाठवले तर तिच्यासोबत अन्याय होईल. सगळे माहीत असूनही परत पाठवायचे म्हणजे तू कसला भाऊ आहेस? या आटासाटामध्ये हाच प्रॉब्लेम आहे. एका बाजूचे नाते बिघडले की दुसऱ्या बाजूचे कितीही ठीक चालू असले तरी त्यावर त्याचा परिणाम होतोच.
तू काहीही करण्याआधी एकदा तुझ्या पत्नीला सगळे सांग आणि तिचे मत विचार. ती काय म्हणते आणि तिला काय हवे आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे. कारण तू काहीही केलंस तरी त्याचा तिच्या आयुष्यावरही थेट परिणाम होणार आहे. जर ती तुझ्यासोबत असेल तर काहीतरी योग्य मार्ग निघू शकतो. एक गोष्ट समजून घे की हे नाते तोडणे सोपे नाही. तू त्या महेशला घाबरवू शकतोस आणि तुझी पत्नी तुझ्यासोबत असेल तर त्याच्यावर आणखी दबाव पडेल. नाते तोडण्यास तुझ्या घरचे कधीच तयार होणार नाहीत. त्यांची गोष्ट तर नंतरची आहे. आता घरी जा आणि वहिनीला विचारून घे की ती काय म्हणते. मग उद्या संध्याकाळी पुन्हा ये. आपण दोघे मग इथेच आपली मैफिल जमवू. थोडा वेळ दोघे इकडतिकडच्या गप्पा मारून घराच्या दिशेने निघतात. घरी जाऊन रमेश जेवण करतो आणि नंतर आपल्या खोलीत जाऊन सुमनला फोन लावतो. पण त्यांचे कॉल करणे होत नाही, कारण त्याआधीच त्यांच्या फोनवर महेशचा फोन येतो. त्यावेळी महेशचा कॉल पाहून रमेश थोडा चकित होतो, पण विचार करून तो फोन उचलतो. एकमेकांची विचारपूस झाल्यावर महेश त्याला सांगतो की रचनासोबत बोलायला द्या. जाण्यापासून तिने कॉल केला नाही म्हणून मीच केला आणि ती तिचा फोन इथेच सोडून गेली होती, नाहीतर मी तुम्हाला त्रास दिला नसता. रमेश सांगतो की मी सध्या एका मित्राकडे बाहेर आहे आणि उशीर होईल, तोपर्यंत ती झोपली असेल, त्यामुळे उद्या दिवसा तुमची बोलणी करवून देईल. पण महेश सांगतो की मला आत्ताच बोलायची आहे, तुम्ही जाऊन तिच्याशी बोलणी करून द्या किंवा तिला फोन करून सांगा की माझ्याशी बोलावे, मला तातडीचे बोलायचे आहे. रमेश त्याला टाळायचा प्रयत्न करतो पण महेश ऐकत नाही. शेवटी रमेश म्हणतो ठीक आहे, मी घरी जाऊन तुमची बोलणी करवतो. महेश म्हणतो मी वाट पाहतो. रमेश उठतो आणि रचनाजवळ जातो. ती जागी असते. तो विचारतो झोपली नाहीस अजून? तर रचना म्हणते बस झोपणारच होते. रमेश तिला फोन देतो आणि म्हणतो महेशजींचा कॉल आला होता, मी त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला पण ते मानले नाहीत. तू बोलून घे, बोलणे झाले की मला फोन दे. रचना हे ऐकूनच घाबरते. तिला माहिती होते की आता तो पुन्हा काही कारणावरून भांडणारच आहे, पण तरी कॉल करायलाच हवा होता. कॉल केला नाही तर तो अजून जास्त त्रास देईल. रमेश फोन देऊन जातो आणि जाताना त्याने रचनाच्या चेहऱ्यावर आलेल्या महेशचे नाव ऐकताच आलेला भीतीचा भावही पाहिला होता. रचना विचारात बुडून फोन हातात घेऊन बसली होती. तिची हिंमत होत नव्हती कॉल करण्याची, पण थोड्या वेळात फोन वाजायला लागतो. अचानक फोन वाजल्यामुळे ती घाबरते आणि स्क्रीनवर महेशचे नाव फ्लॅश होते पाहून ती अजूनच घाबरते. ती धाडस करून फोन उचलते आणि कानाला लावते. दुसऱ्या बाजूने महेशचा आवाज ऐकू येतो. तो विचारतो रमेश परत आला का? आला असेल तर रचनाशी बोलू द्या. दुसऱ्या बाजूने रचना घाबरत बोलते, मीच बोलते. तिचा आवाज ऐकून रमेश रागात म्हणतो, तूच बोलते म्हणजे फोन तुझ्याकडेच होता, मग कॉल का नाही केला? रचना म्हणते, भैया आता देऊन गेले, मी करणारच होते, इतक्यात तुमचा कॉल आला. महेश म्हणतो, तुला काय वाटते, तू फोन इथेच सोडून गेलीस म्हणजे माझ्यापासून सुटका होईल? असं कधी स्वप्नात सुद्धा विचार करू नकोस की तिथे जाऊन माझ्यापासून सुटशील. रचना म्हणते, मी विसरले होते. महेश बोलतो, हे कारण कोणाला तरी दुसऱ्याला सांग. मला चांगले माहिती आहे की तू मुद्दाम फोन इथेच सोडून गेलीस जेणेकरून माझ्याशी बोलावे लागू नये, आणि इतके दिवस कॉल का नाही केला?
रचना म्हणते, असेच. महेश म्हणतो, वीस पंचवीस दिवस अजून कर मनमानी, मग कुठे जाणार आहेस? आणि हो, आपलं तोंड बंद ठेव, कोणाच्याही समोर काही नाटक करण्याची गरज नाही, नाहीतर तुझ्यासाठी बरे होणार नाही. अशा प्रकारे खूप वेळ महेश राग व्यक्त करत राहतो आणि शिव्या घालतो. रचना शांतपणे त्याचे सगळे ऐकत राहते. शेवटी जेव्हा महेशचे बोलणे थांबते तेव्हा तिला कळते की तो झोपला आहे. मग तिने फोन कट केला आणि रमेशला देण्यासाठी गेली, पण तोही झोपलेला होता. मग रचना फोन तिथेच ठेवून परत येते आणि झोपून जाते. आज पुन्हा तिची झोप उडालेली असते, पण आता तिच्या मनात आशा असते की तिचा भाऊ सगळे ठीक करेल. दुसऱ्या दिवशी रमेश रचनाचा दुःखी चेहरा पाहतो आणि विचारतो, महेशजींनी काय सांगितले का? रचना म्हणते, नवीन काही नाही, फक्त नेहमीचे. धमकी दिली आहे की मी जर त्यांचे वाईट वागणे आणि मारहाणीबद्दल कोणाला सांगितले तर माझे काही बरे होणार नाही. रमेश म्हणतो, आता तू काळजी करू नकोस, मी सगळे बघतो. रमेशला आजच जयपूरला परत जायचे होते, पण जाण्याआधी तो महेशचे काहीतरी समाधान शोधायचे ठरवतो. मग तो सुबोधकडे जातो. सुबोध त्याला चहा पाणी देतो आणि थोड्याच वेळ गप्पा मारल्यावर विचारतो, तुझे तुझ्या पत्नीशी बोलणे झाले का? रमेश त्याला काल रात्रीचा किस्सा सांगतो आणि म्हणतो, तिच्याशी बोलून पाहीन, ती काय म्हणते ते समजून घेईन, पण तिचे होय किंवा नाही यावर फरक नाही पडणार. मला रचनाला परत पाठवायची नाही. सुबोध म्हणतो, एकदा तरी तुला तिला परत पाठवावे लागेल, एवढे सोपे नाही आहे हे सगळे. तुला आता सरळ तुझ्या घरच्यांशी बोलणे करायला हवे. ते एकदा महेशजींना समजावतील. त्याने काही सुलटले तर उत्तमच आहे. तरीही जर ते सुधारले नाहीत तर तू जसे वाटते तसे कर, पण सध्या तरी रचनाला इथे ठेवण्याची गोष्ट कोणीही मान्य करणार नाही. तू विचार कर आणि मग सांग, मग आपण पुढचं बघू. रमेश या गोष्टींवर विचार करून घरी परततो. घरी येऊन तो याच विचारात असतो आणि जयपूरला जायची तयारी करतो. जाताना तो रचनाला म्हणतो, एकदा तरी मला जावे लागेल, पण तुझे जायचे वेळ येईल तेव्हा चार पाच दिवस आधीच मी परत येईल. रचना हे ऐकून उदास होते. तेव्हा रमेश तिला मिठी मारून म्हणतो, तुला कशाचीही भीती बाळगायची गरज नाही. जेवढ्या वेळ तू इथे आहेस तेवढ्या वेळ तो काहीही करणार नाही आणि मी परत येईनच. ठीक आहे, स्वतःची काळजी घे आणि व्यवस्थित खा पी. पाहिले कशी बारीक झाली आहेस. मी परत आल्यावर मला आधीची रचना हवी आहे. रचना डोके हलवून हसते आणि रमेश सर्वांशी भेटून निघून जातो. रमेश जयपूरला पोहोचल्यावर रात्री महेशचा कॉल पुन्हा येतो आणि तो रचनाशी बोलण्याची विनंती करतो. रमेश त्याला सांगतो, मी जयपूरला आलो आहे, घरातल्यांपैकी कोणाच्या फोनवर तुम्ही कॉल करा किंवा मी तिला सांगतो ती उद्या कॉल करेल. महेश काहीही न बोलता फोन कट करतो. त्याच्या नशेत तो घरच्यांना फोन करण्याची हिंमत करत नव्हता. महेश त्यावेळी आपल्या मित्रांसोबत बसून दारू पित होता. तो फोन कट केल्यानंतर रचनाला शिव्या देऊ लागतो. त्याचे मित्र त्याला विचारतात, काय झालं, वहिनीने बोलणे नाही केले का? महेश म्हणतो, तिची इतकी हिंमत नाही की ती मला नकार देईल.
तिचा भाऊ आजच परत गेला आहे आणि ती स्वतः फोन घरी विसरली म्हणून बोलणे नाही झाले. त्यावर त्याचे मित्र म्हणतात, ती स्वतः पण फोन करू शकत होती, घरात इतर फोन असतील, तिला बोलायचे असते तर तिने केव्हाच केले असते. तुला तुझ्या बायकोला काबूत ठेवता आले नाही, नाहीतर ती जेवायला विसरली असती पण फोन करणे कधीच विसरली नसती. बाई ही पायातील जोडी असते, तिला तिथेच ठेवायला पाहिजे, पण तू तिला डोक्यावर बसवले आहेस. उद्या तिच्या घरी जा, तिला फोन दे आणि व्यवस्थित समजावून सांग, नाहीतर ती हातातून निसटेल आणि बसून हात सोडत राहशील. आणि हो, ती तुझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे, काय माहीत तिला तू आवडत नाहीस म्हणून ती तुझ्याशी काही संबंध ठेवत नाही. महेशला हे ज्ञान देणारे अजूनही अविवाहित होते. त्यांची विचारसरणीही महेशसारखी संकुचित होती. सगळे संगतीचे परिणाम होते म्हणून सगळ्यांची विचारसरणी सारखीच होती. अशा प्रकारच्या गोष्टी ऐकून महेश अधिकच रागावतो. तो म्हणतो, कितीही शिकलेली असली तरी ती बाई आहे, त्यामुळे तिला असेच राहावे लागेल जसं मी सांगेल. माझ्या सांगण्याबाहेर ती जाऊ शकत नाही. आता बघा तुम्ही, उद्याच तिला समजावून आणतो आणि ती स्वतः फोन करेल. रचना पुन्हा एकदा तणावात होती, कारण रमेश निघून गेला होता आणि महेशवर विश्वास ठेवणे कठीण होते की तो काय करेल. काल महेशचा फोन आल्यावर ती अधिकच चिंतेत होती. तिला माहीत होते की आज पुन्हा महेश रमेशला फोन करेल आणि बोलणे नाही झाले तर त्याचा राग तिच्यावरच निघेल. हे सगळे विचार करताना कधी तिला झोप लागली ते तिला कळलेही नाही. तर दुसरीकडे महेश दारू पिऊन आपल्या मित्रांसोबत शेतात पडला होता. त्यांना कोणाला शुद्ध नव्हती. सकाळी जेव्हा सूर्य वर आला आणि ऊन लागले तेव्हा एका मित्राचे डोळे उघडले आणि त्याने इतरांनाही उठवले. सगळे आपापले कपडे झटकून रात्री पुन्हा इथेच भेटायचे ठरवून आपल्या घरी निघून जातात. महेशचा नशा उतरला होता, पण त्याच्या मित्रांच्या गोष्टी अजूनही त्याच्या मनात चालू होत्या. तो घरी जाऊन आपल्या आईला म्हणतो, खायला काहीतरी बनव, आणि स्वतः आंघोळीला जातो. त्याचवेळी त्याचे आजोबा तिथे येतात आणि त्याला समजावतात, आता तरी जबाबदारी समज, तुझे लग्न झाले आहे, आता तुझ्या आवारा मित्रांसोबत फिरणे सोडून दे, त्यांच्या काही कामधंदा नाही, पण तुझे आहे. संध्याकाळी बाहेर पडला होतास आणि आता दिवस माथ्यावर आला आहे तेव्हा परतलास, आणि बघ तुझी काय अवस्था करून घेतली आहेस. किती कष्टाने तुझे लग्न लावले आहे. असं करू नकोस की तुझ्या वागण्यामुळे हेही नाते तुटेल. असं समजावून त्याचे आजोबा निघून जातात आणि महेश तयार होतो. महेश तयार होऊन जेवायला बसतो. त्याची आई विचारते, आज एवढं सजून कुठे चाललायस? तो म्हणतो, असंच काही काम आहे. त्याची आई म्हणते, असंच काम असलं तरी एवढं सजून कधी जात नाहीस. पण महेश काहीच उत्तर न देता शांतपणे जेवून बाहेर पडतो. रचना शेजारील एका मैत्रिणीला भेटायला गेली होती. तीही रचनाप्रमाणे सासरी आलेली होती. आज सकाळी तिने कॉल करून रचनाला बोलावले होते. रचनाच्या घरी काही काम नव्हते म्हणून ती सकाळीच निघून गेली होती. इकडे महेश सजून आपल्या सासरकडे चालला होता. सकाळी अकरा वाजले होते. रचनाचे ताऊजी घराच्या ओसरीत बसले होते. महेश त्यांच्याकडे जाऊन त्यांना नमस्कार करतो. महेश अचानक आल्याचे पाहून ते विचारात पडले, पण तरीही त्याला नमस्कार करून चारपाईवर बसवतात आणि घरात जाऊन रचनाच्या ताईजींना म्हणतात, चहा पाणी आणा, जवाई बापू आले आहेत. मग ते बाहेर येऊन महेशच्या शेजारी बसतात आणि विचारतात, सगळं ठीक आहे ना? महेश म्हणतो, हो सगळं ठीक आहे. त्यावर रचनाचे ताऊजी म्हणतात, मग ठीक आहे, तुमच्या येण्याची काही पूर्वसूचना नव्हती म्हणून विचारले की काही झालं आहे का?
महेश म्हणतो, नाही नाही, मी इथे एका कामानिमित्त आलो होतो, म्हणून वाटलं सगळ्यांना भेटून जाऊ. रचनाचे ताऊजी म्हणतात, छान झाले मग. मग ते दोघे इतर विषयांवर गप्पा मारतात. मधल्या वेळेत रचनाच्या ताईजींनी चहा पाणी आणले. महेश वारंवार अंगणाकडे पाहत होता, कारण त्याला रचनाशी बोलायचे होते, पण तो ताऊजींना तसे सांगू शकत नव्हता. मग काही विचार करून तो म्हणतो, रचनाचे काही सामान द्यायचे होते. त्यावर ताऊजी म्हणतात, सामान ठेवून द्या, ती इथेच आहे, जेव्हा येईल तेव्हा देईल. महेश विचारतो, ती कुठे गेली आहे? ताऊजी म्हणतात, इथेच शेजारी गेली आहे, तिला येण्यास उशीर होईल. रचना कुठेतरी गेली आहे हे ऐकून महेशचा राग उफाळून येतो, पण तो आपला राग मनातच दाबतो आणि ताऊजींना फोन देऊन निघून जातो. रचना जेव्हा घरी येते तेव्हा तिची आई तिला फोन देते आणि सांगते की महेश आला होता आणि तो फोन देऊन गेला आहे. महेशच्या येण्याची गोष्ट ऐकून रचना घाबरते. मग ती आईला विचारते, तो कधी आला आणि कधी गेला? माझ्याबद्दल काही बोलला का? तिची आई सांगते, त्याने फक्त तुला हा फोन देण्यास सांगितले आणि हो, तुझ्या ताऊजींनी सांगितले की तू कुठेतरी गेली आहेस. मग तो काही न बोलता निघून गेला. रचना आपला फोन घेते आणि खोलीत जाऊन फोन बघते. फोन बंद होता. ती त्याला चालू करते आणि चालू होताच अनेक मेसेज येऊ लागतात. मेसेज येणे थांबण्याआधीच महेशचा फोन येतो. महेशचा फोन पाहून रचना घाबरते, कारण तिला माहीत होते की आज तो पुन्हा काहीतरी भांडण करेल, पण फोन उचलणे आवश्यक होते. ती फोन उचलते आणि हॅलो म्हणते. तिकडून महेशचा आवाज येतो, इतका वेळ कसा लागला फोन उचलायला? तो शांतपणे बोलत होता, कोणताही राग न दाखवता. हे ऐकून रचना विचार करते, आज याला काय झाले? ती त्याच्या प्रश्नाचं उत्तर देते, असं काही नाही. मग महेश प्रेमाने विचारतो, आज मी आलो तेव्हा तू घरी नव्हतीस का? मला दिसली नाहीस. रचना म्हणते, हो, माझी एक मैत्रीण आली होती, तिने मला बोलावले होते म्हणून मी तिच्याकडे गेले होते. महेश शांतपणे काही बोलतो आणि रात्री फोन करतो असं सांगून फोन ठेवतो. हे ऐकून रचना विचारात पडते. रचनाला समजत नाही की एका दिवसात असं काय जादू झाले की महेश इतक्या प्रेमाने बोलत आहे. आजपर्यंत महेशने कधीही तिच्याशी प्रेमाने बोलले नव्हते, तो नेहमी रागातच असायचा. त्यामुळे आजच्या त्याच्या वागणुकीवर रचना आश्चर्यचकित होती. दुसरीकडे महेश फोन हातात धरून काहीतरी विचारत हसत राहतो. महेश इतक्या प्रेमाने बोलत असल्यामुळे रचनाला काहीतरी योग्य वाटत नव्हते. ती विचार करते, आता हे काय चालले? जेव्हा त्याचे काम मला घाबरवून होते तर तो मला प्रेमाने आपल्या बोलण्यात का ओढतो आहे? दुसरीकडे दिवसा रमेश आपल्या पत्नी सुमनशी बोलतो. इतर गोष्टींवर गप्पा मारून झाल्यावर तो म्हणतो, काही विचारायचे होते, विचारू? सुमन म्हणते, हो विचारा. रमेश म्हणतो, सत्य मात्र उत्तर दे. मग तो विचारतो, जर मी तुझ्याशी योग्य वागणूक केली नाही, प्रत्येक गोष्टीवर तुझ्याशी मारहाण केली, तुला नेहमी घाबरवून ठेवले, तुला काहीतरी चुकते म्हणून मला तुझ्याशी मारहाण करायची संधी मिळवली, तर तुझी काय प्रतिक्रिया असेल? रमेशची गोष्ट ऐकून सुमन चकित होते आणि विचारते, आज तुम्हाला असे विचार का येत आहेत? आतापर्यंत तुम्ही योग्य वागत होतात, मग हे सगळं कशासाठी बोलत आहात?
रमेश म्हणतो, मी तुझ्याशी चुकीचे वागलो नाही, पण जर वागलो असतो तर तू काय केले असते? सुमन म्हणते, तुम्ही असे वागले असते तर मी एक दिवसही तुमच्यासोबत राहिली नसते, मी माझ्या घरी निघून गेले असते. रमेश म्हणतो, तू तुझ्या घरी गेली असतीस, पण रचना ही परत घरी आली असती, तीही परत न येण्यासाठी. मला वाटत नाही की तुझ्या घरच्यांनी तुला तिथे ठेवले असते, त्यांनी तुला समजावून पुन्हा परत पाठवले असते. मग तू काय केले असते? सुमन म्हणते, घरचे सपोर्ट करत नसतील तर नसेल, मी माझे कुठेतरी मार्ग काढला असता. माझे हातपाय अजूनही योग्य आहेत, मी कुठेही जाऊन कमावले असते, पण अशा माणसासोबत कधीच राहिली नसती जो माझ्याशी इतका वाईट वागतो. मग ती विचारते, आज तुमच्या डोक्यात अशा गोष्टी आल्या कशा? रमेश तिला सांगतो की हे सगळं दुसऱ्या कोणासोबत घडते म्हणून विचारले की तू काय केले असते. सुमन विचारते, कोणासोबत? तेव्हा रमेश तिला रचनासोबत महेशने केलेल्या वागणुकीबद्दल आणि अत्याचाराबद्दल सांगतो आणि विचारतो, आता तू सांग तुला काय करायचे आहे, कारण मी माझ्या बहिणीला असे पशुसारख्या माणसासोबत राहू देऊ शकत नाही. सुमन काही आठवत म्हणते, हो मला थोडा संशय तर आला होता, मी रचनाला विचारले होते पण तिने विषय टाळला. मला नाही माहीत होते की महेश इतका वाईट वागत आहे. मी आईलाही विचारले होते तर ती म्हणाली की कधी कधी रागात काहीतरी बोलतो, पण असे सगळ्यांचे चालत असते. रमेश म्हणतो, मला कळत नाहीये की मी काय करू. सुमन म्हणते, मग तोच विषय येईल जो तुम्ही मला सांगत होतात. माझ्या घरचे मला परत येऊ देणार नाहीत आणि त्यामुळे तुमच्या घरचे रचनाला ठेवायला मानणार नाहीत. मग तुम्ही तिला कसं ठेवाल? घरच्यांना कसं पटवणार? तिच्यासोबत एवढं सगळं होतंय तर मीही नकोच म्हणते की ती परत अशा ठिकाणी येऊ नये आणि आलीच तर परत अशी परिस्थिती होणार नाही याची हमी द्यायला हवी. रमेश विचारतो, तुझे लग्न झाले आहे आणि कायद्याने तुला इथे येण्यापासून कोणी अडवू शकत नाही. तू यायचे ठरवले तर बाकी तुझा निर्णय आहे. मी फक्त एवढंच सांगू शकतो की तू नेहमी आनंदात राहशील, तुला इथे कोणतीच अडचण येणार नाही. जर तुला येऊ नये असं वाटत असेल आणि घरच्यांची गोष्ट ऐकायची असेल तरी मी जबरदस्ती करणार नाही, पण मी माझ्या बहिणीला माझ्या स्वार्थासाठी अशा नरकात पुन्हा पाठवू शकत नाही. मग रमेश म्हणतो, बाकी तू शांतपणे विचार करून सांग, मी परत आल्यावर घरी याबद्दल बोलू, तोपर्यंत तू काय ठरवलंय ते बघ. रमेशशी बोलल्यानंतर सुमन आईला विचारते. सुरुवातीला आई एवढे सगळे घडतं याला नकार देते आणि म्हणते, छोटी मोठी भांडणे तर पती पत्नीमध्ये होतच असतात, एवढे काही मोठे नाहीये जे तुम्ही लोक वाढवताय. हे ऐकून सुमनला राग येतो आणि ती म्हणते, आई जर रचनासोबत ज्या छोट्या मोठ्या गोष्टी घडतायत तेच माझ्यासोबत रोज घडले तर तुला कसे वाटेल? कदाचित तेव्हाही माझ्या शरीरावरच्या जळाल्याचे आणि मारहाणीचे वळ पाहून तुला दुर्लक्ष करून तू हेच म्हणशील की ही छोटी मोठी भांडणे आहेत. सुमनला रागात आणि असं बोलताना पाहून तिची आई बडबडते आणि म्हणते, सांगून काय साध्य होणार आहे? मी काही करू शकत नाही आणि तूही नाही. तो कोणाचे ऐकतो का? सुरुवातीला मी टोचले होते तर तो म्हणाला माझी बायको आहे, मी कसंही वागू, तिच्यासोबत मारहाण करू किंवा मारून टाकू, ती माझी मर्जी आहे, तुम्ही मध्ये पडण्याची गरज नाही. मग मी काय करू? सुमन म्हणते, माझ्या विचारल्यानंतरही तू काहीच सांगितलं नाहीस, मी त्याच दिवशी विचारले होते. तिची आई म्हणते, मला गोष्टींना वाढवायचे नव्हते, तुला सांगितले असते तर तू रमेशला सांगितले असतेस, घरातल्या गोष्टी घरातच राहिल्या तर बरं असते.
मग कुणी मरले तरी चालेल? सुमन म्हणते. तिची आई म्हणते, सगळ्यांना समजेल तर गोष्ट आणखी वाढेल. ती इथून गेली तेव्हाच महेशने समजावून सांगितले होते की कोणासमोर काही बोलू नकोस, काही सांगण्याची गरज नाही. पण तिने ऐकले नाही. शेवटी तिने सांगूनच टाकले. आता राम जाणे काय होईल. परत आल्यानंतर तो तिला अजून जास्त त्रास देईल. सुमन म्हणते, आई तो काही करेल किंवा न करेल पण तुमचा मुलगा नक्कीच त्रास देणार आहे. त्याचे डोके खराब झाले, त्याचे उपचार करून घ्या. आधीच अर्ध्या वयाची बायको आणली आहे आणि त्यावर असे अत्याचार करतोय. तुम्ही त्याला समजावण्याऐवजी त्याला पाठिंबा देताय. असं चालू राहिले तर तुम्ही दोघं आई आणि मुलगा एकत्र बसून राहा. कुठलीही सून घरात येणार नाही. तुमच्याबरोबर माझे आयुष्यही खराब होईल ते वेगळेच. अजून वेळ आहे, समजले तर समजवा, नाहीतर मीच रचनाला परत इथे येऊ देणार नाही. तिची आई म्हणते, तू तिला काय येऊ देणार नाहीस? लग्न झालंय, असं कसं नाही येईल? आणि ती नाही आली तर तूही इथेच राहा. तिला येण्याआधी तुला आम्ही जाऊ देणार नाही. लग्नाला महिनाभरही झालेला नाही आणि तू तर संपूर्ण सासरचीच झालीस. आपल्या भावाचा तरी विचार कर. त्याचे नाही तर माझा तरी विचार कर. मी किती दिवस एकटी काम करणार? सुमन म्हणते, माझे सासर तुमच्यासारखे नाही आहे. ते मला प्रेमाने ठेवतात. तुमचा मुलगा तिला रोज मारहाण करतो आणि त्यांनी माझ्यावर कधी कोणी रागावलेलेही नाही. माझी सासू अशी आहे की तिचा मुलगा अशी चूक करेल तर ती त्याला त्याच्या बापाकडून मार खायला लावेल. आणि इथे तुम्ही कुणालाही काही समजण्याचे नावच नाही. तुम्हाला नाही समजले तर पप्पांना सांगायचे होते. ते किंवा आजोबांनी समजावले असते तर तो समजला नसता का? पण नाही, तुला तुझ्या मुलाची जास्त चिंता आहे आणि तुमच्या विचारानेच तुम्हाला सांगते की अजून वेळ आहे, तुझ्या मुलाला समजव. जर तो आता सुधारला नाही तर काहीच अडचण नाही. तुम्ही त्या मुलीचा विचार करा, ती किती सहन करत असेल आणि तुमच्या मुलासोबत तुम्हीही तिच्यासोबत असं वागता. तीही एक माणूस आहे, तिला देखील वेदना होतात. आता ती या घरात येईल तर या अटीवरच येईल की तिला कोणीही हात लावणार नाही आणि जसे मी त्या घरात राहते तसेच सुखाने तीही इथे राहील, अन्यथा मी तिला इथे येऊ देणार नाही. सुमन जेव्हा रमेशशी बोलत होती तेव्हा महेश रचनाच्या घरात आला होता आणि रचना न मिळाल्याने त्याला राग आला होता. तो वारंवार फोन करत होता पण फोन बंद येत होता. जेव्हा सुमन आपल्या आईसोबत या गोष्टी बोलत होती तेव्हा तिला माहीत नव्हते की महेश खोलीतच आहे आणि तो त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत होता. सुमनच्या या बोलण्याचा परिणाम असा झाला की महेशने रचनाशी प्रेमाने बोलायला सुरुवात केली आणि रचना अद्याप या गोष्टींशी अनभिज्ञ होती. तरीही रचनाला खात्री होती की महेशच्या मनात काहीतरी तरी घडत आहे. ते नेमकं काय आहे हे तर येणाऱ्या काळातच कळेल. सुमनच्या बोलण्यावरून महेशला समजले की आता रागाने काहीही होणार नाही. तो विचार करतो की आता जर असे चालले तर रचना येण्यात नखरे करेल, कारण त्याची बहीणच अशा गोष्टी करत आहे. मग तिचा भाऊ नक्कीच काय काय सांगेल. दोन कुटुंबांमध्ये भांडण होण्यापेक्षा त्याने प्रेमानेच वागायला हवे. त्यामुळे त्याचा राग नियंत्रित करणे शक्य होईल. सर्वांसमोर सत्य आले आणि नाते तुटण्याच्या भीतीमुळे महेशने आता आपले वागणे सुधरवायला सुरुवात केली होती. त्याने मद्यपान कमी केले आणि रात्रीच्या वेळेस वेळेत घरी यायला सुरुवात केली. अशाच प्रकारे दिवस जात होते. महेश आता रचनाशी आरामात बोलत होता.
तो तिला न रागवत होता नाही धमकावत होता. रचना त्याच्या या वागण्यामुळे पूर्णपणे गोंधळली होती, पण ती कोणालाही सांगू शकत नव्हती. महेशच्या घरच्यांनाही त्यात बदल दिसू लागले होते. तेही विचार करत होते की अचानक याला काय झाले, पण सत्य कोणालाही माहीत नव्हते. सुमनही रमेशसोबत या संदर्भात चर्चा करते की आता तो सुधारतो आहे. रमेशला यावर विश्वास बसत नाही. तो म्हणतो, काय माहीत तो खरोखर सुधारतोय का किंवा हे सगळं दिखावा आहे. कदाचित त्यांना काही जाणून घ्यायला मिळाले असेल की आम्ही संबंध तोडण्याचा विचार करत आहोत, त्यामुळे हे सगळे करत असतील. सुमन म्हणते, मी किंवा आईने काही गोष्टी उघडकीस आणल्या नाहीत तर त्यांना कसे कळणार? तिने पुढे विचारले, कदाचित त्याला स्वतःला कळाले असेल की तो चुकीचे करत होता म्हणून सुधारतो आहे. सुमन असे बोलते, पण तिच्या मनातही काही प्रमाणात रमेशचे विचार बरोबर वाटत होते की जो माणूस इतक्या वर्षांमध्ये सुधारला नाही तो अचानक दहा पंधरा दिवसात कसा सुधारू शकतो, आणि जर तो सुधारत असेल तर त्यामागे काही स्वार्थ असावा. आता एक महिन्यात चार पाच दिवस राहिले होते, त्यामुळे रमेश परत गावात येतो. आता त्याला आपल्या बहिणीसाठी लढायला हवे होते. त्याची बहीण त्याच्यासाठी कोणताही प्रश्न न विचारता जिथे घरच्यांनी सांगितले तिथे आवडत नसतानाही लग्न करून घेतले आणि त्याचे परिणाम आता त्याच्या समोर होते. आता त्याचे कर्तव्य होते की त्याने आपल्या बहिणीला या अशा नात्यातून बाहेर काढायला हवे जे तिच्यासाठी कोणत्याही प्रकारे योग्य नव्हते. रमेशला माहिती होते की हे सगळे इतके सोपे नसणार, पण तरीही हे करणे आवश्यक होते. तो गावात येतो आणि त्या रात्री बोलण्याचा विचार करतो. गावात दिवसाला सगळे इकडे तिकडे व्यस्त असतात आणि रात्री सर्व बसून एकत्र चर्चा करतात. ही चर्चा आवश्यक मुद्द्यांवर आणि मजेशीर गोष्टींवर असते. सर्वांनी जेवण केल्यानंतर जेव्हा त्याचे वडील आणि रचनाचे वडील एकत्र बसलेले असतात, तो त्यांच्याजवळ जाऊन बसतो. तो त्यांच्या बोलण्यावर लक्ष देत विचार करतो की कसं सुरू करावे. मग तो म्हणतो, पप्पा, काका, मला आपल्यासोबत रचनाबद्दल बोलायचे आहे. ते त्याची गोष्ट ऐकून म्हणतात, रचनाबद्दल बोलायचे? काय आहे? ते विचार करतात की तो तिच्या शिक्षणाच्या संबंधित काही बोलणार असावा, पण त्याच्या बोलण्याची वाट पाहताच रमेश म्हणतो, होय, रचनाबद्दलच. हा विषय तिच्या सासरच्यांबद्दल आहे. सासरबद्दल बोलल्याने ते थोडे विचारात पडतात आणि म्हणतात, बातमी काय आहे स्पष्टपणे सांग, अशा गोष्टी फिरवू नको. तो धैर्य एकवटून सांगतो, रचना आता परत सासरी जाणार नाही आणि मीही रचनाला त्या घरात पाठवू इच्छित नाही. ही गोष्ट सांगितल्यावर ते त्याच्या चेहऱ्याकडे पाहतात. ते त्याच्या बोलण्यावर चकित होत त्याला पाहतात. त्याचे वडील रागात बोलतात, तू काय बोलतोस? तू शुद्धीत आहेस की नशा करून बोलतोस? लग्नाला दोन महिने झाले नाही आणि तू अशा गोष्टी बोलतोस. जर तिला तिथे काही अडचण असेल तर सांग, आपण बोलून काहीतरी उपाय काढू. हे लग्न आहे, गुड्डागुड्डीच्या खेळासारखे नाही की काही आवडत नाही म्हणून नाते तोडू. छोटी मोठी गोष्टी असतात, नातं निभावण्यासाठी थोडं सहन करायला लागते. रमेश चुपचाप ऐकतो आणि ते पुढे म्हणतात, आता तू पुढे बोलणार का किंवा तुझ्या तोंडात दही जमलंय? जी गोष्ट आहे ती सांग. निर्णय घेण्यासाठी आम्ही मोठे बसलेले आहोत. रमेश म्हणतो, तो रोज तिच्यावर मारपीट करतो, तिच्या हातांवर भाजण्याचे चट्टे आहेत. तुम्ही अशा व्यक्तीला कसे समजावणार ज्याने तुमच्या मुलीला प्राण्यापेक्षा खराब वागणूक दिली आहे?
तुम्ही काही बोलाल तर एकदा तुमच्यासमोर मान्य करेल, पण पुन्हा कधी वागणार नाही याचा विश्वास आहे का? त्याचे वडील म्हणतात, असे कसं करेल? आम्ही त्याला समजावू. त्याची बहीणही या घरात राहते. आपल्या मुलीला काही चुकल्यास त्याला त्याबद्दल विचार करावा लागेल. रमेश म्हणतो, जर आपण त्याच्याप्रमाणे वागू लागलो तर आपल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक राहील? आणि असे केल्याने रचनाच्या दुखण्यात काही कमी होणार नाही. कशाला माहिती त्याला त्याच्या बहिणीची काळजी आहे की नाही? त्याचे वडील म्हणतात, मी त्याच्यासारखा बनण्याबद्दल नाही सांगत, पण त्याला धमकावू शकतो. रमेश उत्तर देतो, तुम्ही त्याला कसे धमकवाल? त्याने रचनाला धमकावले आहे की कोणालाही काही सांगितल्यास तुझ्यासाठी चांगले होणार नाही. त्याचे वडील म्हणतात, पण मग तुला हे कोणी सांगितले? अशा गोष्टी ऐकल्यानंतर मला नाही वाटत की रचनाने सांगितले असेल. ती तर थोडीशी बोलली तरी घाबरते. रमेश म्हणतो, ती श्यामलाल काकांच्या मुली अनुपमाला सांगत होती तेव्हा मी देखील ऐकले. मग मी तिला विचारले तर तिने देखील सांगितले आणि सुमनने देखील तिच्या आईला सर्व गोष्टी विचारल्या आहेत. तिने देखील त्याच गोष्टी सांगितल्या आहेत. त्याचे वडील म्हणतात, रचनाला न पाठवण्याचा अर्थ तुझ्यासाठी काय आहे माहीत आहे ना? रमेश उत्तर देतो, होय, मला माहीत आहे. रचनासोबत माझे नाते देखील संपणार आहे, पण मला काही अडचण नाही, कारण रचना या नात्यात अडकली आहे ती फक्त माझ्या कारणानेच. मध्ये रचनाचे पप्पा म्हणतात, बेटा तुझे सर्व मुद्दे बरोबर आहेत, पण अशा प्रकारे नाते तोडता येत नाही. आपल्याला एकदा त्याच्या कुटुंबियांसोबत आणि त्याच्यासोबत बोलावे लागेल. त्याला समजावून सांगितले पाहिजे. जर समजविण्यानंतरही असेच राहिले तर मग आपण पुढचा विचार करू. रमेश म्हणतो, तुम्ही तिच्या स्थितीला समजून घेत नाहीये. आज फक्त जळण्याचे चट्टे आहेत, पण उद्या पूर्णपणे जाळून टाकेल तर? आता मारपीट करतोय, एकदा पूर्णपणे मारले तर? तेव्हा पण तुम्ही त्याला बसून समजावत राहणार का? जर नाते आहे तर नात्याचे नियम समोरच्याने ठेवले पाहिजेत आणि जर त्याने ते ठेवले नाही तर आता आपण का ठेवावे? त्याचे वडील म्हणतात, आपल्याला सर्व काही पाहावे लागते. कुटुंब आणि समाजाला देखील उत्तर देणे आवश्यक आहे. तू म्हणतोस नाते तोडून टाका, पण उत्तर आम्हाला द्यावे लागेल. त्यामुळे विचार न करता आणि इतरांसोबत चर्चा न करता आपण कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. रमेश म्हणतो, ठीक आहे, मग त्याला उद्या किंवा परवा बोलवा. तुमची चर्चा देखील पाहू, पण त्यात काही अर्थ नाही, कारण तो सुधारणाऱ्यांमध्ये नाही आणि मी माझ्या बहिणीला लोकांच्या विचारांसाठी तिथे मरायला सोडू शकत नाही. रचनाच्या घरचे तिला परत सासरी पाठवतील की तिच्याबद्दल काही कठोर निर्णय घेतील, पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.